डिजिटल अरेस्टबाबत मोठ्या प्रमाणावर जनजागृती करून देखील फसवणुकीच्या घटना घडत आहेत. SANGLI तील विश्रामबाग परिसरात राहणाऱ्या एका वृद्धाला दिल्ली आणि मुंबई टिळकनगर पोलीस ठाण्यातील क्राईम ब्रँचचे अधिकारी बोलत असल्याचे सांगून मनी लॉन्ड्रिंग केल्याची भीती दाखवत डिजिटल अरेस्ट करण्याची धमकी देऊन तब्बल तेहतीस लाख पन्नास हजारांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडली. या प्रकरणी किरण अनंत कुलकर्णी वयवर्ष एकाहत्तर राहणार नागराज कॉलनी विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की किरण कुलकर्णी सेवानिवृत्त असून ते विश्रामबाग परिसरातील नागराज कॉलनीमध्ये कुटुंबियांसह राहतात. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कुलकर्णी यांना एका नंबरवरून त्यांच्या मोबाईलवर फोन आला. समोरच्या व्यक्तीने दिल्ली क्राईम ब्रँच सायबर शाखेचे सब इन्स्पेक्टर रवी जाधव तसेच दिल्ली क्राईम ब्रँचचे प्रॉसिक्युटर निखिल श्रीवास्तव बोलत असल्याचे सांगितलं. तसेच आणखीन एका नंबरवरून कॉल करून मुंबई टिळकनगर पोलीस ठाण्यातील हेमराज कोळी या नावाने फोन केला. संशयितांनी पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून मनी लॉन्ड्रिंग केल्याची भीती दाखवून तुम्हाला डिजिटल अरेस्ट होऊ शकते अशी भीती दाखवली. कुलकर्णी यांच्याकडून आर टी जी एसद्वारे तब्बल तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांची रक्कम संशयितांनी घेतली. काही दिवसानंतर आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच कुलकर्णी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्या तक्रारी अर्जाची चौकशी करून अज्ञातांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.